नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरात ताडी व गांजाचा अवैध धंदा सुरूच, पोलीस प्रशासन मौन, राजकीय पाठबळाचा संशय. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ताडी व गांजाच्या अवैध धंद्यांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. सलग 4 दिवसांपासून स्थानिक माध्यमांमध्ये या अवैध धंद्यांवर बातम्या प्रसारित होत असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. उलट आजही संपादकांकडे नागरिकांचे फोन कॉल येत असून धंदा सुरू आहे अशी माहिती दिली जात आहे. या सर्व घडामोडींमुळे पोलीस प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांचा प्रश्न असा आहे की माध्यमांनी वारंवार बातमी दिल्यानंतरही पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही? काहींचे मत आहे की या अवैध धंद्यांना स्थानिक स्तरावर राजकीय पाठबळ मिळत असल्यानेच पोलीस यंत्रणा मौन बाळगून आहे. दरम्यान लोणी काळभोर परिसरातील काही संवेदनशील भागांमध्ये ताडी विक्रीचे अड्डे उघडपणे चालू आहेत, तर गांजाची खुलेआम देवाणघेवाण होत असल्याच्या तक्रारी आहेत. पोलिसांनी अचानक छापे टाकून कारवाई केल्यास मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणात वरच्या पातळीवरून कोणाचा संरक्षण कवच आहे का याची चौकशी होणे आवश्यक असल्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. प्रशासनाने तत्काळ चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. हव्यास आणि पाठबळाच्या छायेत वाढणाऱ्या या अवैध धंद्यांवर आता राज्यस्तरावरून लक्ष देणे आवश्यक झाले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.